सर्वांना नमस्कार. आज 1 जून कृषी दिन. याच दिवशी आपल्या शेतामध्ये तैवान पिंक जातीची रोपांची लागण चालू आहे. आमचे हे रोपं ठेवणारे केदारी मगदूम, राजू माने, दत्ता माळी, दत्ता मगदूम, दत्ता माळ्यांचा चिरंजीव इथं उपस्थित आहेत. दत्ता माळी आणि दत्ता मगदूम प्रत्येक खड्ड्यामध्ये जी लागवड मिक्स केल्या ते अगदी प्रमाणात टाकत आहेत आणि बाकीचे तिघंजण प्रत्येक खड्ड्याजवळ तैवान पिंक जातीचं रोप या ठिकाणी ठेवत आहेत. ठिबकचं पाणी चालू आहे, नवीनच ठिबक जोडलेलं आहे. आणि ही रोपे जी आहेत ती बांबवड्याच्या साई नर्सरीमधून आणलेली आहेत, त्यांनी पोच केलेले आहेत. आणि तेथील गोसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली या बागेचं नियोजन होणार आहे. अगदी वेळोवेळी फोन करेल त्यावेळी मार्गदर्शन करतात ते. गरज पडली तर जागासुद्धा येऊन जाणार आहेत. अशा तऱ्हेनं आज 1 जूनचं नियोजन होतं रोपं लावण्याचं, त्याप्रमाणे काल खड्डे काढून झालेत. आज आता ड्रीपनं खड्डे भिजवाय चाललेत, रोपं आतराय चाललेत, लागवड टाकाय चालल्या. सर्व कामं अगदी व्यवस्थित. आमचे केदारी मगदूम आहेत, ते अगदी मन लावून रोपं अगदी जागा ठेवायला लागलेत. दत्ता माळ्यांचा मुलगा देखील शाळेला आहे, परंतु त्याला आवड आहे म्हणून तो खास या बागेचं काम करण्यासाठी आला आहे. अशा तऱ्हेने बांबोडेमधील जी नर्सरी आहे तेथील गोसावी सर आहेत, त्यांच्या ह्या मार्गदर्शनामुळं मी हा तैवान पिंक जातीची रोपं 8 बाय 5 अंतर आहे, घन लागवड आहे आणि अशा तऱ्हेनं हे नियोजन केलेलं आहे. आणि ह्या नियोजनाप्रमाणे सध्या तरी काम चालू आहे. ठीक आहे.